मिरजेत RPI Athawale गटतर्फे केतकी चितळे या अभिनेत्रीच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करून निषेध व्यक्त, ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. बीड येथील परळी ब्राह्मण ऐक्य परिषदेमध्ये केतकी चितळे अभिनेत्रीने ॲट्रॉसिटी कायद्याबाबत असंविधानिक पद्धतीने भाष्य केल्याने RPI Athawale गट आक्रमक झाला आहे. Republican Party of India Athawale Sangli शहर जिल्हा यांच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करत असून सदर अभिनेत्रीवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत व देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करत आज महाराणा प्रताप चौक येथे पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन अभिनेत्री केतकी चितळे यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करून निषेध व्यक्त केला. श्वेतपद्म कांबळे, पोपट कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले असून केतकी चितळे यांच्या पोस्टरला जोडे मारून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मिलिंद मेतकरी, विक्रांत वाघमारे, शुभम वाघमारे, योगेश कांबळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.
बीडच्या परळी येथे केतकी चितळे या एका तरुण महिलेनं ॲट्रॉसिटी कायद्याविरुद्ध एक बेताल असं वक्तव्य आणि गरळ ओकण्याचं काम तिनं केलेलं आहे. त्या वक्तव्याचा सर्वप्रथम आम्ही Republican Party of India Athawale Sangli जिल्हा यांच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो. केतकी चितळे ही महाराष्ट्र सोशल मीडियाच्या द्वारे प्रत्येक वेळेला काहीतरी गरळ ओकण्याचं काम करत आहे आणि त्याचा कुठेतरी बंदोबस्त गृहमंत्री साहेबांनी तात्काळ करावा. हा जो महाराष्ट्र आहे हा फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये कित्येक समतावादी ब्राह्मण समाजाची लोक या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले आहेत आणि त्यांनी समतावादी काम महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचं काम केलेलं आहे. आणि अशा महाराष्ट्रामध्ये ही माते फिरू बाई इथं येऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून असे काहीतरी वक्तव्य आणि तेही ब्राह्मण ऐक्य परिषदेमध्ये करते, ते कुठेतरी महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात आलेलं आहे. आणि हा जो महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये रमाबाई पंडित असतील, रघुनाथ धोंडो केशव कर्वे असतील, धोंडू केशव कर्वे असतील, असे समतावादी ज्या महामानवान भारतरत्न त्यांना प्रदान केलेला आहे, असे ब्राह्मण जे समतावादी आहेत त्याच्यामध्ये श्रीधरपंत टिळक असतील, या विचाराचा महाराष्ट्र कुठेतरी ब्राह्मण समाजाने अपनावलेला आहे. आणि आजचा जो ब्राह्मण समाज आहे अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या केतकी चितळेचा समर्थन करणार नाही हेही तिच्या लक्षात आलेलं आहे. तरी मुद्दाम ती असे काहीतरी महिन्याला वक्तव्य करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. आणि आम्ही तिच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करणार नाही, पण तिला एक आम्ही निवेदन करतो. मिरज शहरातील कृपामाई एक दवाखाना आहे जो आपल्या हे मनोरुग्ण लोकांसाठी तो दवाखाना आहे आणि त्या दवाखान्यामध्ये आज Republican Party of India Athawale गटाचे पदाधिकारी आणि महिला आघाडी जाऊन आम्ही तिचा केस पेपर, तेही आमच्या खिशातून पैसे घालून तिच्या नावाचा केस पेपर आम्ही काढणार आहे आणि तिला मिरजमध्ये येण्यासाठी आम्ही रेल्वेचं तिकीटही पाठवतो. तू पुण्यातून ये आणि तुला काय चर्चा करायची आहे आमच्यासोबत वन ऑन वन चर्चा कर. आणि राहिली गोष्ट अॅट्रॉसिटी कायद्याबाबत तुझं जे वक्तव्य आहे, तू जे RTI टाकायला लावतेस, तर मी तिला एक विनंती करतो की तू RTI जे टाकायला लावतेस, अॅट्रॉसिटी कायदा ज्यावेळी दाखल होतो, अॅट्रॉसिटी गुन्हा ज्यावेळी दाखल होतो त्याच्यानंतर 376, 354 असे काय ज्या वेळेला गुन्हे दाखल इन रिटर्न होतात, विरोधी पक्षाकडून केले जातात, तेही कायदे तू RTI, तेही गुन्हे तू RTIच्या माध्यमातून मागवून घे. आणि राहिली गोष्ट, या महाराष्ट्रामध्ये 59 जाती ज्या अनुसूचित जातीच्या आहेत आणि 49 जाती ज्या अनुसूचित जमातीच्या आहेत, या सर्व जातींचं रक्षण करणारा अॅट्रॉसिटी हा कायदा आहे. आणि मी तुला विनंती नाही आणि इथून पुढे चेतावणी देतो, इथून पुढे जर तू असं वक्तव्य केलीस तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्रभर आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही अशी ग्वाही करतो. आणि महिला आघाडीच्या वतीनं तुझं जे केस पेपर काढणार आहे ते तुला फॅक्स करून त्याचाही ऍड्रेस तू आम्हाला पाठव आणि मीडियाद्वारे आम्ही तुला चेतावणी देण्याचा प्रयत्न करीत आहोत. आणि केतकी चितळेचा जाहीर निषेध आहे.
या ठिकाणी Republican Party of India Sangli शहर जिल्हा अध्यक्ष या नात्यानं मी एवढं सांगू इच्छितो की केतकी चितळे ही माती फिरो ही जी लायकी बी नाही आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेच्या विरोधात बोलायची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने घटनेमध्ये नमूद केलेलं आहे की महिलांना 50% आरक्षण हे घटनेच्या माध्यमातून मिळालेलं आहे. आणि त्या बाईला एवढं कळायला पाहिजे की आज त्या घटनेला धरूनच ते TV सिरियलमध्ये अन्य पिक्चरमध्ये काम करत आहे, नाहीतर कुठं तर गौंड्याच्या हाताखाली कामाला गेली असते. फक्त हिला एवढं सांगू इच्छितो की तुझं तोंड सांभाळून बोल, नाहीतर तू जिथं राहत्यास तिथं आमच्या महिला घेऊन येऊन तुला फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. जय भीम, जय भारत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.